हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा काहीशा डायमंडच्या मंगळसूत्रांच्या डिझाईन्स. यामध्ये तुम्हाला मंगळसूत्राचं एक पेंडंट भेटतं, त्यासोबत जी ब्लॅक मण्यांची सर आहे ती दोन भेटतात, म्हणजे एक शॉर्ट आणि एक लाँग, आणि त्यावर डायमंडचेच मॅच असे कानातले देखील आहेत. या डिझाईन्स खूप जास्त युनिक आहेत आणि यामध्ये तुम्हाला व्हरायटी भरपूर बघायला भेटेल. इथे मी 7 ते 8 डिझाईन्स इथे टाकलेले आहेत आणि हे जे डायमंड्स आहेत ते काळे वगैरे पडत नाहीत आणि लाँग लास्टिंग आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना डेली यूजसाठी वगैरे यूज करू शकता. आणि पूर्ण ब्लॅक मण्यांची माळ आणि डायमंडचं mangalsutr हा सेट मोस्टली आपण जेव्हा प्लेन साड्या वगैरे घालतो त्यावर किंवा मग असं प्रोफेशनल जेव्हा आपण लूक बनवत असतो तेव्हा ही mangalsutr खूप जास्त बायकांची चॉईस आहे. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघू शकता. Thank you.